माझा साडेसहा वर्षाचा जो काही गॅप पडलेला आहे त्याचं पहिलं कारण देतो. त्याचं तुम्ही म्हणाल नेहमी सामान्यांसाठी लढणारा, सामान्यांच्या हाकेला धावून जाणारा व्यक्ती आपल्या जिल्ह्यामध्ये होता आणि तो साडेसहा वर्ष का नव्हता, तर त्याच्यासाठी माझी लेकरं लहान आहेत, लहान होती तेव्हा, आता मोठी झालेत, माझ्याही पेक्षा उंच झालेत. माझे कनिष्ठ कनिष्ठ धाकटे चिरंजीव आहेत, मोठा याच्यापेक्षा मोठा झाला पण लहान होते खूप, आणि मी सिंगल पेरेंट असल्यामुळे मला त्यांना वेळ देणं गरजेचं होतं. एकदा आंदोलनातून आलो होतो उशिरा आणि त्यांनी सांगितलं की पप्पू आम्हाला तुमची वेळ हवी आहे, गरज आहे. आणि मग तो वेळ मी माझ्या लेकरांना लहानाचं मोठं करण्यामध्ये त्यांना चांगले संस्कार घडले पाहिजे. मी स्वराज्य प्रतिष्ठानला, या जिल्ह्याला, सामान्यांना माझं कुटुंब मानून मी काम केलेलं आहे. मग फक्त लहान असल्यामुळं लेकरांना लक्ष देणं माझं कर्तव्य होतं सिंगल पेरेंट असल्यामुळे, आणि त्या वेळाचा सत्कारणी वेळ कसाला मार्गी लावा म्हणून मी साडेसहा वर्ष कडक अध्यात्मात होतो. साडे चार वर्ष झालं अन्नग्रहण नाही केलेलं आहे, अखंड उपवास चालू आहे माझा. त्यामुळे तब्येत आधीची आणि आताची फरक आहे. तर पायात चप्पल नाही घालत साधारण अडीच तीन वर्ष झाले. ते एक नवस बोललाय, पण माझा अन्न त्याग हा माझा आयुष्यभरासाठी ठेवलेला आहे. जे उपवासाला चालतं तेवढंच खातो फक्त. आता मी दोन हजार आठ पासून इथं. आणि दुसरं एक महत्वाचं सांगायचं की ह्या अध्यात्माच्या ह्याच्यामध्ये मी माझं नाव, मिडल नेम, सरनेम सगळं चेंज केलेलं आहे. माझं नाव रकुलकार्तिकेय पार्वती महादेव आहे, सरनेम माझा महादेव आहे. त्या नावाने मला संबोधावं. गॅजेट ऑफ इंडियामध्ये मी ते तसं केलेलं आहे. आणि माझे सर्व डॉक्युमेंट्स, माझे Aadhaar card, PAN card, account तीन वर्षापासून तसेच आहेत. त्यामुळं माझं नाव रकुलकार्तिकेय पार्वती महादेव. हळूहळू सवय होईल. आणि पत्रकारांनी आम्हाला खूप सहकार्य केलंय. म्हणजे आता माझं सामाजिक जीवन तुम्हाला माहिती आहे, तुमच्या सर्वांच्या मदतीने मी एवढा मोठी भरारी घेऊ शकलो की राज्यभर माझं नाव झालं किंवा दिल्लीपर्यंत माझ्या स्वरा त्या वेळातल्या प्रतिष्ठानच्या शाखा कर्नाटकात अडीच हजार मावळ्यापासून दिल्लीपर्यंत अशा पद्धतीने मी काम करत आलोय. शिवभक्ती, स्वराज्यावर प्रेम, आपल्या सर्वसामान्यांसाठी कष्ट करत आलो. साधारण ट्वेंटी ट्वेंटी ही त्यावेळात केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार होतं, एक स्कीम होती ट्वेंटी ट्वेंटी म्हणून. सरकार बदलत चालली, सगळं चाललं, पण मी माझी योजना थांबवली नाही. योजना काय होती की दोन हजार वीस पर्यंत भारत देश मोतीबिंदू मुक्त करायचा. मग आपण त्याच्यामध्ये सक्रिय योगदान दिलं आणि आपल्या जिल्ह्याचं दायित्व आपण घेतलं की आपण जिल्हा मोतीबिंदू मुक्त करायचा. आणि मग त्याच्यामुळे मी त्या वेळात साधारण गावोगावी शिबिरं घेतली आणि कुठं परमनंट शिबिरं राहतील तर वाईमध्ये आणि मल्हारपेठमध्ये, पाटणमध्ये मधुकर जाधव यांनी खूप सहकार्य केलं. तर आपली पाटण तालुक्यामध्ये ऐंशी हजार मोतीबिंदूचे ऑपरेशन दोन हजार आठ पासून आज तागायत झालेली आहेत. म्हणजे इतकं छान आपल्या माध्यमातून काम झालं. पंचवीस हजारच्या पेक्षा वाई तालुक्यात झाली आणि उर्वरित जिल्ह्यात म्हणजे सव्वा लाख लोकांच्या डोळ्यांना आपण चांगली दृष्टी देऊ शकलो आणि एका ऑपरेशनला दहा हजार खर्च येतो. सव्वा लाख झाले, त्याचा रेकॉर्ड पण आहे आपल्याकडं. त्याचा कधी म्हणजे राजकारणासाठी त्याचा मी कधी वापर केला नाही. त्याच्यानंतर आंदोलन असतील, जे आपलं विजेचं आणि पाण्याचं आंदोलन गाजलं, म्हणजे त्यावेळेस लोक पत्रकार माझ्याबरोबर असायचे, शाखा उद्घाटन म्हणायचे किती वेळा विजेचं आणि पाण्याचं, म्हणजे लोड शेडिंग जोपर्यंत बंद होत नाही ना तोपर्यंत ते चालू राहणार. त्याच्या वेळात त्या आंदोलनाने इतकं त्या विजेचा पाण्याचा मुद्दा परमेश्वराच्या कृपेने आशीर्वादाने ह्या बुद्धीतून आलेला होता आणि त्यांना तुम्ही सर्वांनी खूप सहकार्य दिलं, जिल्ह्यातल्या लोकांनी सहकार्य दिलं, एवढी ताकद उभी झाली की आपण हजेरीमाळ भरू शकलो. आता ठीक आहे, दुसरा कोण तिथं म्हणजे संग्रहालय झालं, दुसरं बघू शकत नाही, पण गर्वाने नाही सांगत, पण एक सर्वसामान्य कुटुंबातल्या एक शिवभक्त मावळ्याची ताकद काय असते तर तो हजेरीमाळ भरू शकतो. जर त्याला लोकांनी त्याची भावना पवित्र असेल तर लोक तेवढ्या पद्धतीने मदत करतात. आणि ते करत असताना मग मध्यंतरी काही काळ घडला की माझ्यावर एक खोटा गुन्हा दाखल झाला, पण त्यावेळेस माझ्याबरोबर परिवारात कोणी नव्हतं, माझी लेकर खूप लहान होती, म्हणजे जस्ट छोटा हात चालायला लागला होता. आताही माझं जे काही राजकीय भूमिका थोड्या वेळानंतर मी मांडणार आहे त्याच्यासाठी आपण सर्वांना बोलवलेलं आहे. तर पूर्वीचं सगळं मी आधीच सर्व सांगतोय. आता त्याच्यानंतर एक पक्षामध्ये जावं लागलं, का तर मी बावीस महिने आत असल्यानंतर बाहेर आल्यानंतर विस्कळीत झालेलं होतं. शेताचं राखण करणारच जर नाही तर शेत कोणी काही करू शकतं, मग अशी परिस्थिती झालेली होती. मग कुठला तरी पक्ष घ्यावा, मग त्या हिशोबाने मी मनसेमध्ये आणि मला मनसेमध्ये खूप चांगलं राज्याचं पद दिलं होतं. शेतकरी सेना मी त्याच्यामध्ये फॉर्म केली, माझं योगदान त्याच्यामध्ये देऊन रयत कुमुदाची आंदोलनं घेतली, मायक्रो फायनान्सची आंदोलनं घेतली आणि खूप ह्याच्यामध्ये होतं. पण मला लेकरांकडे लक्ष देण्यासाठी, वैयक्तिक कारणासाठी, लेकर सिंगल पेरेंट असल्यामुळे लेकरं लहानाची मोठी करून मग आंदोलन करू. मीन टाइम जर मायक्रो फायनान्स वाल्यांना न्याय मिळाला, रयत कुमुदाला न्याय मिळाला तर चांगलीच गोष्ट आहे. मग ते असं काही घडलं नाही. आता जसं मी माझा अध्यात्मातला तो टप्पा आटपला, आता मी समाजासाठी लढू शकतो, समाजात मिसळू शकतो, ते जसं सुरू झालं तसं मग मी आता काहीतरी राजकीय भूमिका आपण घेतली पाहिजे, कारण त्या राजकीय ताकदीशिवाय आपल्याला पुढं सर्वसामान्यांना न्याय देता येत नाही. त्यामुळं आपण एक राजकीय भूमिका आता लवकरच घेत आहोत. तर राजकीय भूमिका आपली अशी आहे की मी पहिल्यापासून म्हणजे सर्वसामान्यांबरोबर राहिलेलो आहे किंवा
आवाज येत नाहीये ते.
खाली ठेवा.
असं सरळ सरळ
डायरेक्ट बोला, आवाज येतोय.
तर सर्वसामान्यांबरोबर राहिलेलो आहे मी,
थोडंसं लांब धरा असं.
नको नको.
नाही, चालू द्या.
नाही, असू दे. आताच आवाज येतोय, बोला.
सर्वसामान्यांबरोबर राहिलेलो आहे मी. अध्यात्म सर्व जाती धर्मांना मानणार आहे. मग माझी जी भूमिका आहे ती ही आहे की कुठल्या पक्षात जायचं तर तो कुठलाही एका जाती धर्माला पंथाला असं न मानणारा असावा. त्याच्यामुळे आणि त्याच पक्षाकडून मला काही वर्षांपूर्वी ऑफर आलेली होती, पण मी काही कारणास्तव ती टाळली. पण आता त्या पक्षातले वाईट प्रवृत्तीचे लोक निघून गेलेले आहेत, त्यामुळे काहीच हरकत नाही. त्यामुळे मी लवकरच येत्या चार तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मूळ शरद पवार गट याच्यामध्ये पवार साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश करत आहे आणि पक्ष जी जबाबदारी देईल ती मी पार पाडेन. पण तुमच्या माध्यमातून माझी विनंती आहे की मला मायक्रो फायनान्स सारखे गरीब गोरगरीब पीडित असतील, शेतकरी असतील, ह्यांच्यासाठी झटण्याचं पक्षाकडून थोडी मुभा मिळाली तर मला ती आंदोलनं तडीस नेता येतील. आणि मायक्रो फायनान्स हा विषय असा आहे की आता आपले पत्रकार बांधव तुम्ही आहात, तुमच्या जर घरामध्ये भगिनीला कोणाला लोन घ्यायचं झालं तर ते अकरा टक्क्यांनी मिळतं, बरोबर आहे, अकरापेक्षा तर जास्त नाही. आणि जे गोरगरीब माझ्या भगिनी आहेत, जे ज्यांना शेत पण नाही, शेतात कामाला जातात, आपल्या घरी धुणं भांडी करायला समजा कोण येत असेल तर त्यांना लोन किती टक्क्याने मिळतं? अठरा ते चोवीस टक्क्याने मिळतं. आणि मग फायनान्सवाले त्याच्यावर दंड बसवत बसवत ते तीस टक्क्यापर्यंत नेतात. असं त्या काळात भारतभरामध्ये आपल्या राष्ट्रामध्ये साधारण दीड लाख कोटी होते. तो आकडा आता मी काढला तर तो साडेचार लाख कोटीच्या वरती गेलेला आहे. तो आमच्याकडून सर्वसामान्यांकडून जो जास्त व्याजदर घेतलेला आहे तो व्याजदर आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला मुभा मिळावी, हे असं आंदोलन इलेक्शन झाल्यानंतर सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली करावं अशी माझी ती विनंती राहील. आणि त्या पद्धतीने इलेक्शन जसं होतंय तसं त्या आंदोलनाला देशभराचं आंदोलन आहे, कारण तो केंद्रात कायदा बदलावा लागणार आहे. मग ही विनंती आहे. आता ह्याच्यानंतर.